अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या दहा म्हणजे दहा पण दिवस नाही राहिले, आता आठच दिवसामध्ये श्रावण सोमवार येत आहे. तर श्रावण सोमवार यावेळेस चार आलेले आहे, हे तुमच्या सर्वांनाच माहीत असेल. तर आता या श्रावण सोमवारामध्ये आपल्याला जे रुद्राभिषेक म्हणून जे काय करायचं आहे, त्यांची जी पूजा करायची आहे, जे सोहळा करायचा आहे, तर तो कसा करायचा, काय करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागते एक महादेवांची पिंड आणि एक रुद्रयंत्र पाहिजेत. आणि त्यासाठी एक आपल्याला महादेवाच्या पिंडीवर पाणी सतत पडण्यासाठी एक गळती पाहिजे. तर चला तर मग आपण बघूयात ते कसं करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक असं पितळाचं ताट घ्यायचं आहे मोठं, ज्याच्या खाली आपल्या घरामध्ये असणारी महादेवाची पिंड आपल्याला ठेवायची आहे. शक्यतोवर महादेवाच्या पिंडीचं जे मुख आहे, जिकडून महादेवाच्या पिंडीवरची जी जलधारा वाहते, तर त्या जलधारेचं मुख हे आपलं उत्तर दिशेला असावं. आता माझ्या घराची उत्तर दिशा ही या बाजूला असल्यामुळं मी ते महादेवाच्या पिंडीचं जे मुख आहे ते या दिशेला करते. तसं तुमच्या घराची जी उत्तर दिशा असेल त्यानुसार तुम्ही ते सेटअप करू शकता. आणि आपल्याला त्याच्या साईडला एक असा तुपाचा किंवा तेलाच्या जरी एक दिवा लावला तरीही काही हरकत नाही. असा एक दिवा लावून ठेवायचा आहे. आपली पूर्ण पूजा होईपर्यंत दिवा अखंड असावा. आणि त्यामध्ये आपल्याला स्वामी समर्थांच्या याच्यामध्ये ते नित्यसेवेचं पुस्तक मिळतं, त्यामध्ये जे मंत्र असतात तर ते म्हणायचे आहे. तर त्यात कोणते आहे ते मी तुम्हाला सांगते. गणपती अर्थवश म्हणून एक आहे, तर ते आपल्याला घ्यायचं आहे एक वेळा. आणि आपल्याला शिवमहिमा घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये रुद्राध्याय आहे, रुद्राध्यायामध्ये चमक आणि नमक असे आहेत. तर रुद्राध्याय आपल्याला अकरा वेळा घ्यायचे आहेत. त्यामध्ये येणारी जी रामरक्षा आहे ती रामरक्षा आपल्याला एक वेळा घ्यायची आहे. मी पुस्तकामध्ये दाखवते तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यानंतर शिवकवच हे एक वेळा घ्यायचं आहे. महामृत्युंजय मंत्र हा तुम्हाला अकरा वेळा घ्यायचा आहे. अमृत संजीवनी हा मंत्र तुम्हाला परत एकदा अकरा वेळा घ्यायचा आहे. आणि तुम्हाला कालभैरवाष्टक एक वेळा घ्यायचा आहे. शिव अष्टोत्तर म्हणजे शिव शिवाचे जे एकशे आठ नाव आहेत तर ते एकशे आठ नाव तुम्हाला शक्यतो पूजा करताना नाही घेतले तरी चालते. तुम्हाला ते एकशे आठ नाव जेव्हा तुम्ही शिवपिंडीवर बेल वाहता त्यावेळी तुम्हाला ते घ्यायचे आहे. शिव अष्टोत्तर नामावली ती पण या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. मी दाखवते तुम्हाला, त्या प्रका प्रमाणे तुम्ही ते वाचू शकता. त्याच्यामध्ये अनुवाद पहिला आहे आणि दुसरा आहे, ते तर आहे, तर ते तुम्ही वाचून घ्यायचं आणि नंतर आरती वगैरे करायची. मी या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला मी जे सांगितलं आहे परत एकदा सांगते. गणपती अर्थवश, रामरक्षा, रुद्राध्याय, चमक नमकमध्ये असणारा शिवमहिमा, शिवकवच, महामृत्युंजय, अमृत संजीवनी, कालभैरवाष्टक आणि शिवाष्टोत्तर नामावली ह्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये घ्यायच्या आहेत अशा महादेवाचा रुद्राभिषेक करत असताना. तर आता आपण महत्त्वाच्या गोष्टीकडे वळणार आहोत की ही सेवा आपण कशासाठी करावी. तर ही सेवा सेवा आपण पितृदोषासाठी, व्यसनमुक्तीसाठी, सर्वात जास्त तर ही व्यसनमुक्तीसाठीच लागू होते. जर एखाद्याला बाहेरचा काही वेगळा नाद असेल, समजा सिगरेट वगैरे पिणं, दारू वगैरे पिणं, ह्या गोष्टींचा जर एखाद्याला नाद असेल तर त्याच्या घरातल्यांनी ही पूजा नक्कीच करावी. वडिलांनी किंवा आईनी आपल्या मुलासाठी ही पूजा केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ही पूजा करण्याचा जो काळ असतो तो आपला साधारण शिवप्रदोष काळ असावा, म्हणजे सकाळचा काळ असावा. सकाळीच्या वेळी आपण ही पूजा करावी, कारण कसं असतं, प्रत्येक देवाचं जे कार्य असतं ते आपण रोज दरवेळी सकाळीच करत असतो. त्याप्रमाणे ही पण पूजा आपण सकाळीच करावी, जेणेकरून आपल्याला याचा फायदा होईल. आणि पितृदोष, वास्तुदोष, त्याच्यानंतर नाही तर व्यसनमुक्ती, असे हे जे प्रकार आहेत अनेक, तर ह्या प्रकारातून आपल्याला हे करण्यासाठी हे करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर पाणी घालायचं आहे, यंत्राचा अभिषेक करायचा आहे, पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतर ते व्यवस्थित पुसून वगैरे आपल्याला ठेवायचं आहे. हे जे शिवयंत्र आहे हे ज्यांच्याकडे नसेल त्यांनी विकत घेतलं तरीही काही हरकत नाही आणि ज्यांच्याकडे शिवयंत्र नसेल त्यांनी पिंडीवर केलं तरीही काही हरकत नाही. फक्त गळती लावायची आहे आणि सतत पाणी सोडायचं आहे. लक्ष गळती आपण याच्यासाठी लावतोय की आपण वाचत असताना आपलं लक्ष पाण्याकडे भरकटू नये म्हणून. तर श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.